मुंबई गोवा महामार्गावरील हातखंबा शाळेजवळ अवघड वळणावर LPG gas tanker पलटी झाला आणि सोमवारी रात्री 11 वाजता या ठिकाणची वाहतूक विस्कळीत झाली. या टँकरमधून गॅस गळती सुरू झाल्यानं खळबळ माजली होती. गेल्या 10 तासांपासून मुंबई गोवा महामार्ग या ठिकाणी ठप्प आहे. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी तातडीनं दाखल झाले होते आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. MIDCच्या रेस्क्यू टीमनं गॅस गळती लगेच थांबवली आणि त्यानंतर टँकर हलवण्याची प्रक्रिया सुरू झाली. सकाळी 9 वाजल्यापर्यंत टँकर हलवण्यात आला नव्हता. ज्या ठिकाणी टँकर अपघात झाला त्या परिसरातील 100पेक्षा जास्त लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. सध्या वाहतूक विस्कळीत आहे. प्रशासनाने पर्यायी मार्ग दिला आहे. त्या ठिकाणाहून वाहतूक सध्या सुरू आहे. लवकरच मुंबई गोवा महामार्ग सुरळीत होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
मुंबई गोवा मार्गावर हातखंबा येथे 18 मेट्रिक टन LPGचा गॅस टँकर जो आहे त्या प्रायव्हेट कंपनीचा, तो पलटी होऊन खाली पुलाच्या खाली पडलेला आहे. त्यामध्ये गॅस जो आहे लिकेज होत होता. तर MIDCची टीम, जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस दल यांनी योग्य रीतीने परिस्थिती हाताळून जी MIDCची रेस्क्यू टीम आहे त्यांनी तात्पुरता तो गॅस टँकरचं लिकेज ते बंद करण्यात आलेला आहे आणि ERV vehicle जी आहे रेस्क्यू ती येणार आहे. त्याच्यानंतर तो गॅस त्याच्यात ट्रान्सफर करण्यात येईल. तोपर्यंत जिल्हा पोलीस दलाने दोन्ही बाजूची ट्रॅफिक आम्ही डायव्हर्ट केलेली आहे. MIDC ची टीम सध्या घटनास्थळी उपस्थित आहे. जिल्ह्याचे कलेक्टर सुद्धा इथे उपस्थित होते आणि त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. माननीय पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे. ते वेळोवेळी याची माहिती घेत आहेत. ERV vehicle येऊन ते पूर्णपणे गॅस ट्रान्सफर झाल्यानंतर मुंबई गोवा मार्गावरती वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्यात येईल.
त्याबद्दल काय?
गावातल्या लोकांना इथून हलवलं गेलेलं आहे, कारण गॅस टँकर जो आहे तो डेंजरस आहे. ब्लास्ट झाल्यानंतर गावकऱ्यांच्या जीवाला धोका असू शकतो, त्यामुळे त्यांनाही सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे.